नमस्कार अकोलेकरांनो, मी आज तुमच्या समोर आलो आहे, ही नोटीस घेऊन आलो आहे. ह्या ब्लॅकमेलरनी मला ही नोटीस पाठवली. नोटीस कितीची असन आबरू नुकसानीची? पंचवीस कोटीची, पाच ते पंचवीस कोटीची नोटीस पाठवलेली. खरं तर तो अजूनही अजून पण मला धमकी देतोय. बघ ब्लॅकमेलर, मी तुझ्या कोणत्याच धमकीला आहे ना भीक घालत नाहीये. तुला जर मला पंचवीस कोटीची नोटीस द्यायची ना, तू कोर्टाकडून मला नोटीस पाठव. कोर्टाचं जे काही चलन असेल ना ते भरून पंचवीस कोटीची तू मला नोटीस पाठव आबरू नुकसानीची. तुला मी कोर्टात उत्तर द्यायला सगळ्या गोष्टीला बांधील आहे. तुझी ती हिंमत नाही अजून पण. तू मला सांग, मी तुला किती कोटीची नोटीस पाठवू आबरू नुकसानीची, चलन भरून मी तुला पाठवल. हे येडेचाळे बंद कर ना. तू आठ दिवसापूर्वी मला येऊन माझ्या पाया पडत होता, आठवतंय का तुला? आठ दिवसापूर्वी तू माझ्याकडे येऊन माझ्या पाया पडत होता, चूक झाली, माफ कर, मला झोप येत नाही. आणि तू मला ही परत नोटीस पाठवतो पंचवीस कोटीची. तेवढं आहे का पंचवीस कोटीचं? तालुक्याच्या जनतेला कदाचित माहीत नसेल, आहे पंचवीस कोटीचं आहे ना, आहे तुझं बजेट. कारण तू लोकांना आता जगायचं पडलेलं आहे. तू आता दिवाळीत सोन्याचे दहा दहा ग्रॅमचे किती बिस्किटं बनवले नगरपंचायतच्या परिसरात, हे अकोल्याच्या जनतेला माहीत नाही, आपल्याकडं आहे सगळं. तू जे जे करतोय ना ते सगळे तुझी कुंडली आपल्याकडे आहे. तू सांग का काय काय तुझं ओपन करायचं, सगळं ओपन केलं जाईल, बिलकुल शंका नाही. जे जे पाहिजे ते सगळं ओपन केलं जाईल. आणि तू हे धमकी अजून किती दिवस देतो? धमकीचा तू हे नाद करू नको. तू ज्याला धमक्या द्यायच्या तोपर्यंत ठीक होतं, माझ्याकडे आला सुट्टी नाही तुला. प्रत्येक गोष्टीला तुला जशाच तसं उत्तर मिळेल. तुला आठवतंय का, तू माझ्या गावच्या बंधाऱ्यात वीस हजार रुपये खाल्ले, त्या ठेकेदारला ब्लॅकमेल केलं, त्या ठेकेदारला सांगितलं काम निकृष्ट दर्जाचं आहे, ठेकेदारकडून वीस हजार आणले. अरे ते वीस हजार जर माझ्या गावच्या बंधाऱ्याला वापरले असतील त्या ठेकेदारनी, त्या वीस हजारात ऐंशी सिमेंटच्या गोण्या आल्या असत्या. त्या बंधाऱ्यातलं पाणी ना अजून जास्त दिवस आहे ना स्टोरेज राहिलं असतं. त्या पाण्याचं महत्त्व तुला काय? पाण्याचं महत्त्व शेतकऱ्याला विचार, पशुपक्ष्यांना विचार. ते पाणी पिण्यासाठी, शेतीसाठी किती गरजेचं असतं. त्या पाण्याची किंमत तुला नाही. तू ते वीस हजार घेतल्यानंतर ते काम क्वालिटीचं झालं का? म्हणजे तू या तालुक्यात ठेकेदारांना कॅमेरा फिरवतो, ब्लॅकमेल करतो, कामं निकृष्ट दर्जाचे झाले. तू ते पैसे आणल्यानंतर ते कामं क्वालिटी होतात का? तुझं फक्त असं आहे का मला पैसे द्या, तुला पैसे भेटले का सगळं क्वालिटी होतं. अरे ब्लॅकमेलर, तुझी भूक किती आहे रे?
तू हे बिलकुल मला सांगायला लावू नको का तुझ्या बंगल्यात राहतोय ना, त्या बंगल्याला वाळू कुणाची आहे, खडी कुणाची आहे, ग्रीट कुणाचं आहे, पाणी कुणाचं आहे, हे मला सांगायला लावू नको तू. वेळ आणि काळ जसा जसा येईल ना सगळं बाहेर येईल, पण तू या धमक्या बिमक्या देऊ नको. कोर्टात जा, रीतसर पैसे भर, नोटीस पाठव, नाही तर मला सांग मी तुला किती कोटीची नोटीस पाठवायची, चलन भरून पाठवली जाईल. धमकीला भीक घालत नाही. अकोले तालुक्यात जे काही निकृष्ट कामं होत आहे ना त्याला जबाबदार आहे ना ब्लॅकमेलर तू ये. तू त्या ठेकेदारांकडून पैसे घेतोय, ठेकेदारांना कॅमेरा फिरवतो आणि पैसे वसूल करतो, तुझ्या ऑफिसला पैसे घेऊन बोलवतो. तू कुठं कुठं काय काय केले मला बिलकुल सांगायला लावू नको. किती शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरच्या चाव्या काढल्या आहे तू, किती शेतकऱ्याच्या मुलांचे ट्रॅक्टर अडवले तू. बिलकुल चांगलं नसतं हे. ज्याच्या त्याच्या कर्माचे भोगे नाही त्याला भोगावे लागतात. आणि तू काय म्हणे मी जातीयवादी आहे, तू याच्यात उल्लेख केला आहे या नोटीसमध्ये मी जातीयवादी आहे. अरे तू किती जातीयवादी आहे ना हे तालुक्याने कधी बघितलं माहिती आहे का? ज्यावेळेस मुंबईमध्ये जरांगे पाटलांचा तो गरजवंत मराठ्यांचा लढा हा मुंबईत चालू होता, त्यावेळेस अकोले तालुक्यातले मुस्लिम बांधवसुद्धा इथून मुंबईला गेले. मराठा बांधव होते, अल्पसंख्याक होते, सगळे होते या तालुक्यात एकजुटीनं. तू एकही बातमी केली नाही. नको तेव्हा इकडं कुत्र्यांनी सू जरी केली तरी तू बातमी करत असतो. गरजवंत मराठ्यांचा लढा मुंबईत एवढा मोठा चालू होता, किती बातम्या केल्या तू? मराठ्यांची तुला ॲलर्जी होती का? अकोले तालुक्यातील जनतेने बघावा हा किती जातीयवादी आहे. जनतेने किती दिवस याला घाबरायचं? अकोले तालुक्यातल्या सर्व ठेकेदार असतील, व्यावसायिक असतील, कुणी असेल, बिलकुल याला घाबरू नका. हा ज्यांना ज्यांना ब्लॅकमेल करत असेल ना त्यांनी माझ्यासोबत या. बघा मी हे खात्रीनं सांगतो, जे जे आत्ता माझ्यासोबत येतील त्यांचं यांनी आजपर्यंत ज्या ज्या रकमेला लुटलंय ती रक्कम आपण वसूल करणार आहे. जे माझ्यासोबत येतील त्यांना त्यांची रक्कम मिळवून देण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करतोय. यापुढे याच्या कॅमेराला बिलकुल कुणी घाबरू नका. या ब्लॅकमेलरनी कोणाला किती धमक्या दिल्या ना बिलकुल घाबरू नका, पण जशाच तसं उत्तर देणार. आणि हा म्हणे मी प्रचंड कष्टातून उभा राहिलोय. अरे तुझे कष्ट काय हे तालुक्याच्या जनतेला दाखव तरी, कुठं घाम गाळला हे तालुक्याच्या जनतेला बघू दे ना.
एवढी प्रॉपर्टी कमवली ही ब्लॅकमेल करूनच कमवली ना, आणि अजूनही तू लोकांना ब्लॅकमेल करतोय. आता काहीतरी मागच्या आठवड्यात तू कारखाना रोडला कोणाला पंचवीस लाखाला ब्लॅकमेल केलंय असं समजते. अरे बाबा, जगू दे लोकांना ह्या तालुक्यात. तुझी डिमांडच अशी का तू लाखाच्या वरतीच सामान्य जनतेने हा पैसा आणायचा कुठून? हम्म बघ, अजूनही वेळ गेली नाही तुला सुधारायला, अजूनही वेळ गेली नाही. तू लोकांना ब्लॅकमेल करायचे धंदे बंद कर, प्रामाणिकपणाने काम कर, गरजा कमी कर. गरजा कमी केल्या ना होईल, पण तुझ्या गरजा प्रचंड आहे. कारण तुला कष्टाचा पैसा नाही ना. ज्याच्याकडे कष्टाचा पैसा येतो ना तो येडेचाळे करताना ना विचार करतो, पण तुझ्याकडे बिगर कष्टाचा पैसा येतोय त्यामुळे तू चाळे करतो आणि या अशा नोटीस पाठवतो पंचवीस कोटीची. तुला त्या पंचवीस कोटीचं उत्तर दिलं जाईल, जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आणि तुझी जी टोळी आहे ना, जी टोळी, ती टोळी पण घेतो एकदा. तुझ्यात हिंमत असेल ना, तू पोलीस स्टेशनला जेवढे माझ्या बरोबर आणले होते ना माझ्यावरती प्रेशर टाकायला, त्यांना एकदा आणून दाखव तुझ्यासोबत. आज तुझ्यासोबत किती जण येत आहे बघू दे मला. फुटले बाबा ते सगळे तुझे. तू काय बोलत होता? तू ज्यांना सोबत आणलं होतं ते सगळे बेवडे होते हे तू सांगत होता मला. म्हणजे तू त्या बेवड्यांचा असा वापर करतो का? ब्लॅकमेलर, तू लोकांना बिलकुल असा त्रास देऊ नको. तुझी सगळी कुंडली बाहेर काढतो, तुला सुट्टी नाही.